हाय फ्रेंड्स, Foodies Swatiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण झणझणीत अशा मटण रस्स्याची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी मी इथे कांदा जो आहे तो कट करून घेतलेला आहे व्यवस्थित सूप करण्यासाठी. आता आपण त्याचं सूप बनवून घेऊया. कांदा मी इथे दोन साईजचे घेतलेले होते, मीडियम साईजचे. कांदा कट केल्यानंतर आपण मटण जे आहे ते स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. ते धुतल्यानंतर आपल्याला त्याला उकड काढून घ्यायची आहे. मी दोन ते तीन वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून मटण जे आहे ते साईडला आता मॅरिनेट करून घेत आहे. मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला चवीनुसार. मीठ ॲड केल्यानंतर हळद घालायची आहे आणि आलं लसूण पेस्ट घालायची आहे. याने पूर्ण आपलं मटण जे आहे ते व्यवस्थित असं मॅरिनेट करून घ्यायचं आहे. सर्व पिसांना व्यवस्थित मीठ, हळद आणि आलं लसूण पेस्ट लावून घ्यायची आहे आपल्याला. आता यासोबतच आपण जो कांदा कट केलेला होता तो आपण आता फ्राय करून घेऊया. यासाठी मी इथे कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये तेल घालूया एक पळी. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर मी इथे लसणाच्या पाकळ्या सोडलेल्या आहे. गावरान लसूण आहे, छान लागतो अगदी सुपामध्ये. तो व्यवस्थित परतत आल्यानंतर जो आपण कांदा कट केलेला होता तो आपण त्यामध्ये घालून घेऊया आणि व्यवस्थित कांद्याला आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा परतत आल्यानंतर आपण त्या कांद्यामध्ये चिमूटभर मीठ देखील घालू शकतो, जेणे की आपला कांदा जो आहे तो लवकर असा तळून निघेल. कांदा व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर आपण जे मटणला मसाले लावून ठेवले होते हळद आणि ते ते आपण मटण जे आहे ते कुकरमध्ये सोडून द्यायचे आणि व्यवस्थित हाय फ्लेमवर दोन ते तीन मिनटे त्याला असं परतून घ्यायचे. व्यवस्थित हाय फ्लेमवर त्याला परतल्यानंतर एका साईडला आपल्याला पाणी गरम करायचं आहे किंवा आपण कोमट पाणी देखील रूम टेम्परेचरवर जे पाणी असतं ते देखील आपण त्यामध्ये घालू शकतात. पाणी घालून व्यवस्थित त्याला मिक्स करून आपल्याला त्याला शिट्टी लावून घ्यायची आहे. आता इथे आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. मी इथे तीन कांदे जे आहे ते हातानेच थोडेसे ठेचून घेतले आणि त्याला गॅसवर आता भाजून घेते. मला कट केल्यापेक्षा मी असाच कांदा भाजणं प्रेफर करते. अगदी छान गावाकडच्या चव येते भाजीसारखी. खोबरं मी इथे किसून घेते. कट केलं की ते मिक्सरच्या भांड्यामध्ये व्यवस्थित असं एकसारखं बारीक होत नाही. थोडासा जाड जर तुकडा असला तर तो तसाच राहतो, म्हणून मी इथे खोबरं व्यवस्थित असं किसून घेतलेलं आहे. नंतर आपण त्याला आता भाजून घेऊया.
व्यवस्थित असं आपल्याला खरपूस त्याला भाजून घ्यायचं आहे. मी इथे यापूर्वी एक व्हिडिओ शेअर केला होता काळा यसवार मसाला, तो मी भाजीमध्ये रेग्युलर घालत असते. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेलं खोबरं आणि फक्त कांदा घेतलेला आहे आपण बघू शकतात. आणि त्यामध्येच मी इथे आलं आणि लसूण जे आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते. जर आपल्याकडे आलं लसूण पेस्ट अवेलेबल असेल तर आपण यामध्ये आलं आणि लसूण स्किप करू शकता, पण माझ्याकडे सध्या पेस्ट अवेलेबल नव्हती, मग ती वेगळी पेस्ट करण्यापेक्षा म्हणून मी डायरेक्ट मसाल्यामध्येच लसूण आणि आलं घालून घेतले आणि कोथिंबीर पण फ्रेश धुवून अशी कट करून घेतलेली आहे. आता मिक्सरच्या भांड्याला व्यवस्थित मसाला आपण बारीक करून घेऊया. आता मटण शिजत आलेलं आहे. मी त्याला दुसऱ्या गॅसवर ठेवून तोपर्यंत मसाला जो आहे तो परतून घेऊया आपण. आता एका मी पातेल्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल थोड्याच प्रमाणात घातलं जेणे की आपलं जे मटणला पण तेल येतं म्हणून. तेल घातल्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार तिखट घातलेलं आहे आणि आपण जो नंतर मसाला मिक्सरमधून काढलेला होता तो डायरेक्ट सोडून दिलेला आहे. जर आलं लसूण पेस्ट असेल तर आपल्याला आधी तिखट सोडण्याच्या आधी आलं लसूण पेस्ट सोडायची आहे. मी जो यसवार मसाल्याची पहिले व्हिडिओ शेअर केलेला होता तो यसवार मसाला मी या भाजीमध्ये घातलेला आहे. मी आता एक लाल मसाला पण जो बनवलेला आहे त्याचा पण व्हिडिओ शेअर करणार आहे. तर मी हा घरचाच बनवलेला मसाला घालते, बाकी कुठलाही मसाला घातलेला नाही आहे आणि घालत देखील नाही आहे. एकदाच मसाला जो आहे तो बनवून ठेवलेला आहे आणि इन केस जर आपल्याला घाई असेल तर मी कांदा खोबरं न काढता डायरेक्ट आलं लसूण पेस्ट आणि कांदा तळून घेतल्यावर हा मसाला जर सोडला तर आपली भाजी अगदी रेडी होते. पण जर जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर कांदा थोडासा आणि खोबरं आपल्याला घ्यावं लागेल. खसखस असेल तर ते पण घेऊ शकतात. मी इथे डाळ देखील घातलेली नाही आहे. यसवारमध्येच सर्व प्रमाणात असतं थोडं थोडं, तेच मी घातलेलं आहे. यसवार मसाला मी इथे दोन चम्मच काळा आणि एक चम्मच लाल घालून आता मसाला व्यवस्थित परतून घेतलेला आहे. आपण बघू शकतात अगदी छान असं त्यावर तर्री आलेली आहे आणि अगदी छान खरपूस आपला मसाला भाजलेला आहे. एक टीप आहे, आपण जेवढा मसाला भाजाल तेवढी आपली भाजी जी आहे ती एकसारखी येईल. आता मटण आपलं व्यवस्थित शिजलेलं आहे म्हणून मी मसाला परतल्यानंतर आपलं मटण जे आहे ते मसाल्यामध्ये सोडून दिलेलं आहे. यसवार केल्यामुळे भाजी बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही आहे. अशा प्रमाणात आपण आपल्या आवश्यकतेनुसार पाणी ॲड करून मिठाची टेस्ट करून आपण ही भाजी रेडी करू शकतात. वरून फ्रेश अशी कोथिंबीर सर्व करून आपण हे झणझणीत मटण रस्सा जो आहे तो एन्जॉय करू शकतात. आपल्याला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणे की अशाच नवनवीन रेसिपीजचे जर व्हिडिओ अपलोड झाल्यावर आपल्याला लगेच त्याचं नोटिफिकेशन मिळेल.
Thank you.